Sudhagad तालुक्यातील सिद्धेश्वर येथील प्रसिद्ध देवस्थान श्री क्षेत्र 21 गणपती मंदिर येथे सभागृह बांधण्यासाठी कोकणचे भाग्यविधाते रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांनी त्यांच्या खासदार निधीतून तब्बल 25 लाखाचा निधी गणरायाच्या सेवेसाठी मंजूर करून दिला आहे. त्यांच्या या कार्याचे सुधागड तालुक्यासह 21 गणपती सिद्धेश्वर भार्जे ग्रुप अकरागाव येथील नागरिकांनी त्यांचे आभार मानले. सुधागड तालुक्याच्या विकासाचे महामेरू असणारे तटकरे कुटुंबीय खासदार सुनील तटकरे, राज्यमंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने नेहमी तालुक्यातील नागरिकांना सहकार्य केले आहे आणि करत आहेत. श्री 21 गणपती देवस्थान व तेथील स्थानिक ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे यांच्याकडे सभागृहासाठी निधी मिळावा ही मागणी केली होती. त्या संदर्भात अध्यक्ष शेवाळे यांनी ग्रामस्थांसह खासदार सुनील तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांची भेट घेऊन ग्रामस्थांच्या वतीने ती मागणी त्यांच्याकडे मांडली. खासदार सुनील तटकरे यांनी तत्काळ 25 लाखाचा निधी मंजूर करून गणरायाच्या सेवेसाठी दिला. त्यामुळे सुधागड तालुक्यासह 21 गणपती सिद्धेश्वर भार्जे ग्रुप अकरागाव येथील नागरिकांनी त्यांचे आभार मानले. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मपारा, सरचिटणीस सुनील राऊत, नगरसेवक सुलतान बेनसेकर, नगरसेवक सुधीर भालेराव, श्री 21 गणपती देवस्थान अध्यक्ष संजय शिंदे, रमेश साळुंखे, शिवराम पवार, दिनेश बुरुमकर, सुधागड तालुका पोलीस पाटील संघटना अध्यक्ष अविनाश पिंपळे, नथुराम भोईर, मंगेश पोंगडे, नथुराम चोरगे, सतीश खाडे, दीपक कदम, महेंद्र जाधव, गणपत चव्हाण, भाऊ कोंडे, भगवान दळवी, बाळा भोईर, प्रवीण खरिवले, महादू भोईर, विवेक तेलंगे, राजू वरगडे, रवी राजीवडे, सचिन मुंडे, विश्वनाथ कदम, पिंट्या पोंगडे, पांडुरंग शिंदे आदींसह देवस्थान सदस्य व सुधागड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.